निश्चित सर्वप्रथम तर सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन, त्यांचे आभार या ठिकाणी मानतो आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले असताना सुद्धा नंतर माघार घेतली त्यांचेसुद्धा आभार. चौथ्यांदा माझी पत्नी साधना महाजन या ठिकाणी नगराध्यक्ष होते झालेली आहे. निकाल अजून होईल माघारीनंतर, पण त्यापूर्वी पण ती 90पासून जिल्हा परिषद सदस्य होती 3 टर्म, आता 4 टर्म नगराध्यक्ष झालेली आहे. 7 टर्म ती सतत त्या ठिकाणी या मतदारसंघातून निवडून येते आहे. मी सुद्धा 7 टर्म आमदार आहे, 1 टर्म मी आधी सरपंच होतो या गावाचाच, त्यामुळे 8 वेळा मी निवडून आलेलो आहे, 7 वेळा साधना निवडून आलेली आहे. एवढा मोठा विश्वास लोकांनी सतत 35-40 वर्षापासून आमच्यावर या ठिकाणी दाखवलेला आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे, विशेष करून रात्रंदिवस अतिशय मेहनत करणारे आमचे कार्यकर्ते आहेत, हा विजय कार्यकर्त्यांचा आहे, त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप आभार मानतो.
भाऊ, सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे की निवड आता माघारी दरम्यान आमच्यावरती दबाव तंत्राचा वापर केला जातोय, त्यामुळे आम्ही
हो,
राष्ट्रवादीचे 6 आमदार नगरसेवक उमेदवार जे आहेत ते अज्ञातस्थळी रवाना आणि व्हिडिओ व्हायरल केला त्यांनी.
व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यांनी.
नाही मला वाटतं कुठेतरी सांगावं की यांच्यावर कोणावर अन्याय झाला, कोणावर दबाव टाकला, कोणावर काही दादागिरी करून माघार घ्यायला लावली, असं एखाद्या माणसाने सांगावं की हो माझ्यावर दबाव आणला गेला. मला वाटतं उगाच पॉलिटिकली कोणी काही बाका मारायच्या, <clears throat> उलट अनेक लोकांना उभं राहायचं नाही आहे, पण त्यांना काही लोक घेऊन पळून गेलेले आहेत. काही हरकत नाही, निवडणूक करावी. आता काय अजून जवळ 10 जागा बिनविरोध झालेल्या आहेत, 10-11 जागा, अजून तुम्हाला 16-17 जागा आहेत 27-28 पैकी, त्याच्यावर तुम्ही लढा आणि मग तुम्हाला किती मतं पडतात, लोक तुम्हाला किती पसंती देतात ते आपण बघावं.
पण यावेळेला काय चित्र असेल असं?
हो, आपल्याकडे शिवसेनेचे जे दोन आमदारांचा आपण भाजपमध्ये प्रवेश करून घेतला आणि आपले उमेदवार बिनविरोध झाले दोन, त्यावरून गुलाबराव पाटलांनी नाराजी व्यक्त केली.
कुठे
ते
आपले
आपल्या भाजपमध्ये काल 2 नगरसेवकांनी उमेदवारांनी उमेदवार
आमदार नाही, नगरसेवक, नगरसेवक.
आमदार म्हणतो मी,
नाही नाही नाही,
नाही उमेदवार
उमेदवार शिवसेनेचे दोन
कुठले
नगरसेवक
महिला उमेदवार होता, त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून
आपल्या जामनेरमध्ये.
रेशंता सोनवणे आणि मयुरी चव्हाण या दोघांनी.
घेतला.
नाही मला माहीत नाही. मी आज सकाळी जायलो बाहेर गावून, मग कार्यकर्त्यांनी काय केलं असेल तर मला त्याची कल्पना नाही, कारण मी 8 दिवस झाले, आपल्याला माहिती, मी बाहेरच होतो. मी नासिक जिल्हा आहे माझ्याकडे, मी धुळ्याला होतो, नंदुरबारला होतो आणि आज सकाळी मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे मला कुठे काही त्या संदर्भातली माहिती नाही.
चौकशी न घेतला त्याने परत.
पण असं कुठेही जोर जबरदस्ती, आता पण तुम्ही बघतात किती जण म्हणतात की आमचे प्रवेशच घ्या, आमचा माघार घेतो, हे सुद्धा किती जण सांगतात, तुम्ही बघता त्या बाबतीत, मी काही सांगत नाही. पण इथे सगळ्यांना माहिती आहे की हा जामनेर मतदारसंघ जो आहे, तालुका जो आहे, हा भाजपचा बालेकिल्लाच आहे. इथे जिल्हा परिषद 100%, पंचायत समिती 100%, मार्केट कमिटी 100%, शेतकी संघ 100%, सगळं ज्या ठिकाणी 100% भाजप आहे. त्यामुळे मला असं काही कोणावर दबाव टाकण्याची गरज पण नाही. ज्याला लढायचं असेल त्यांनी अगदी फ्री हँड लढावं आणि त्यांनी निवडून यावं.
मागच्या वेळेला 100% या ठिकाणी यश मिळालेलं होतं नगरपालिकेमध्ये, यावेळेचं चित्र काय असेल असं वाटतंय?
व आता
100% असेल.
काही शंका आहे आपल्याला?
हो, आज माघारीमध्ये आज काल
उलट मागच्या वेळेला तर सगळे लढले होते, कोणाची माघार अपक्ष बिनविरोध कुठे आलेलं नव्हतं. यावेळेस तर 11-12 जागा आमचे बिनविरोध झालेले आहेत, नगराध्यक्ष बिनविरोध झालेला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मुस्लिम जरी 6-7 नगरसेवक आहेत ते सुद्धा कमळाच्या तिकिटावर निवडून येतात आणि आता ते येतील.
आता तुम्ही सांगितलं की 11 जण तुमचे बिनविरोध झालेले आहेत. आता किती बहुमतासाठी किती लागणार आहेत अजून तुम्हाला?
ते बहुमत काही ते नगराध्यक्ष सार्वत्रिक निवडून येतो आणि नंतर मग जवळपास 27 जागा अजून आहेत, तर त्या 14 जागा लागतील बहुमतासाठी. पण मी सांगतो आमच्याकडे बहुमताचा विषय नाही, आम्हाला 100%ची काळजी असते.
नाही, पण आज
एखाद दुसरा सुद्धा बाहेर जाता कामा नये हे आमचं, आणि आम्ही कामाच्या बळावर बोलतो. तुम्ही बघता जामनेर शहराचा विकास, तालुक्याचा विकास, जामनेर शहर किती बदललेलं आहे. सगळ्या लोकांना असं वाटतं की बस, म्हणजे सगळ्यांना या गोष्टीचा अभिमान आहे आणि कौतुक आहे वासियांना, आमच्या जामनेरकर वासियांना, की बाबा असं कुठेच नाही. ते पाणी मुबलक आहे, रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे सगळे झालेले आहेत, इथे विजेचा प्रॉब्लेम नाही, इथे सगळे अगदी किती गोष्टी मी तुम्हाला 100 गोष्टी सांगू शकतो की इथे काय काय बदल झालेला आहे तुम्हीच बघतायत. त्यामुळे सर्वांना वाटतं की पुन्हा एकदा भाजपचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे जामनेर शहरामध्ये आणि या शहराचा विकासही झाला पाहिजे.
भाऊ या ठिकाणी
कोका कोला आणि किर्लोस्कर, रेमंड या कंपनी जामनेरमध्ये येत आहेत असं माहिती.
हो, 1600 एकर जागा आपल्याकडे या ठिकाणी MIDCमध्ये आहे. कोका कोला कंपनीचा तर सगळा सर्वे या ठिकाणी शेवटचा झालेला आहे. लगेच त्या ठिकाणी कामाला सुरुवात करतील, पुढची काय टेक्निकल बाजू आहेत त्या सगळ्या या ठिकाणी पूर्ण करतील. रेमंडसुद्धा या ठिकाणी यायला उत्सुक आहे, त्यांचेसुद्धा युनिट या ठिकाणी आहेत. मला वाटतं की या 2-3 वर्षामध्ये 7-8 हजार 10,000 तरुणांच्या हाताला काम कसं मिळेल यासाठी माझा प्रयत्न आहे. आणि अजूनही मोठ्या कंपन्या आहेत, मी मुख्यमंत्री मोदींशी बोललेलो आहे, त्यासुद्धा यायला या ठिकाणी तयार आहेत. कारण इथे पाणी मुबलक आहे, लगेच लागून 12 TMC पाणी 2 किलोमीटरच त्या ठिकाणी आहे. हायवे आहेत सगळीकडे, एअरपोर्ट आता जळगावच्या जवळ आहे, संभाजीनगरच्या जवळ आहे, रेल्वे 20 किलोमीटरवर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून अनुकूल असं वातावरण या ठिकाणी इंडस्ट्रीसाठी आहे. आणि म्हणून अनेक लोक आता या ठिकाणी यायला इच्छुक आहेत.
भाऊ
मला वाटतं की लवकरच, अतिशय लवकर या सगळ्या कामांना सुरुवात होईल.
भाऊ काही राजकीय
भाऊ, जसं जामनेर आहे, पाचोरा आहे, चोपडा आहे, या गावांमध्ये डेव्हलपमेंट होत आहे, मात्र जळगाव शहर हे खूप मागे पडलं आहे असं माजी आमदार जे आहेत सूर्यदादा जैन यांनी काल खंत व्यक्त केलेली आहे.
नाही, थोडी कामांना उशीर झालेला आहे, खरं आहे. पण आता आपण बघता सगळे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आता आम्ही कामांना सुरुवात केलेली आहे. आता आपण स्पोर्ट्स क्लब म्हणून आपण जवळजवळ 225-250 कोटी रुपये मी क्रीडा मंत्री असताना आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. एअरपोर्ट आता आपण त्या ठिकाणी मोठं करतो आहोत. आहेत आता अनेक गोष्टी आहेत. जुन्या स्टेडियमला 20 कोटी रुपये दिलेत, भरपूर गोष्टी आहेत. आता मेडिकल हब आपण त्या ठिकाणी जवळपास 1000 कोटी रुपये खर्च करून मेडिकल हब त्या ठिकाणी उभं केलं, तिथे आता सगळे स्थलांतर झालेलं आहे. विकास होत नाही अशातला भाग नाही आहे, पण ज्या गतीने व्हायला पाहिजे थोडा आम्ही कमी पडतो निश्चित आहे. पण येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये सरकार आता वरपासून खालपर्यंत आमचंच आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या वर्षभरामध्ये आम्ही हा सगळा बॅकलॉग भरून काढू. रस्ते सिमेंटच्या रस्त्यांचं काम चाललं आहे, आपण बघतात की खूप मोठ्या प्रमाणात सिमेंटच्या रस्त्यांचं काम आणि कायमस्वरूपी आता तिथे काही आता 25-40 वर्ष काम करण्याची किंवा खड्डे बुजण्याची गरजच नाही आहे. अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहे. निश्चित जळगाव शहराकडे आमचं आता बारकाईने लक्ष आहे.
येणाऱ्या तुम्हाला 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये हे त्या ठिकाणी दिसेल.
भाऊ, महापालिकेची
जळगाव शहराला सिंगापूर आणि पॅरिस करायचं होतं, मात्र आता खेडं झालं आहे. लोकांनी चांगल्या प्रतिनिधींना निवडून द्यावं असं देखील सुरेशदादा जैन म्हणतात.
बरोबर आहे, चांगल्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. शहराचा विकास करायचा असेल तर चांगल्या लोकांना निवडून द्यायला पाहिजे. मधल्या काळामध्ये काही नगरसेवकसुद्धा काही आमिषाच्या पोटी पळून गेले, त्यानंतर थोडी राजकीय अस्थिरता झाली, हे मान्य करावं लागेल. आणि त्यामुळे थोडासा विकास 2.5 वर्ष झाले, हा खोळंबला 3 वर्ष झाले, हे निश्चित मान्य करावं लागेल. पण मला वाटतं आता तसं होणार नाही. आपण बघा आता काय काय होतं. मी सांगितलं, मुंबई असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, ठाणे असेल, नासिक असेल, कोणी किती गर्जना केल्या, किती बडबड केली तरी या ठिकाणी लोकांचा विश्वास हा भाजपवर आहे, देवेंद्रजीवर आहे, महायुतीवर आहे. एकनाथजी पण आहेत, दादा पण आहेत. मला वाटतं सर्वांचा विश्वास आता महायुतीवर आहे. वरपासून खालपर्यंत आमचं सरकार आहे. विकास करायचा असेल, चांगली कामं करायची असतील तर निश्चित महायुतीशिवाय आता पर्याय नाही. लोकांनाही माहिती आहे, कारण बाकीच्या पक्षांची हालत काय झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये लोकं त्यांना कुठे नेऊन ठेवतील हे आपल्याकडून बघवणार नाही. इतकी वाईट अवस्था त्यांची होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे सर्वे रिपोर्ट येत आहेत ते खरे आहे. स्पष्ट बहुमत आपल्या त्या ठिकाणी येईल, महायुतीचं येईल. सगळ्या ठिकाणी मी ज्या ज्या महापालिका सांगितल्या त्या सगळ्या ठिकाणी एक हाती आम्ही ते जिंकू.
भाऊ, आज अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे.
भाऊ, मनसेला
तुम्हाला या ठिकाणी 4-5 जागा जर बिनविरोध झाला तर एक हाती तुमची सत्ता आजच विजय निश्चित होईल.
मी सांगितलं बहुमताचा विषय नाही या ठिकाणी. आम्हाला 100% मागच्या वेळेला पण आमच्या 100% जागा होत्या.
नाही, तो निकालाचा वेळेचा विषय,
हो नाही, निकाल काय म्हणजे मग मी सांगतोय ना तुम्हाला की ते 100%
पण आज निकाल निश्चित होईल असं वाटतंय तुम्हाला? आजच पिक्चर क्लिअर होईल?
तो झालेलाच आहे. आधी निवडणुकाला फॉर्म भरण्याच्या पूर्वी आमचा निकाल झालेले असतात. आमचं काम इथे एवढं आहे, आमचं काम एवढं या ठिकाणी, इथे भाजपच फक्त.
काय झालंय, काय निकाल लागेल?
<clears throat> हे तुम्हाला सांगावं लागेल का मला? इथे मी सांगितलं की इथे एकही ZP, panchayat समिती, मार्केट कमिटी, शेतकी संघ, कोऑपरेटिव्ह संस्था असतील, नगरपालिका, शेंदुर्णी नगरपालिका, या ठिकाणी एकही जण दुसऱ्या पक्षाचा नाही. आता अजून यापेक्षा तुम्हाला काय सांगू मी जास्त, की आमचं बहुमत येणार आहे की नाही म्हणून
हो,
भाऊ, मुंबई महापालिकेवर जे आहे मनसेला सोबत घेऊन महाविकास आघाडीने निवडणूक लढवावी यासाठी शरद पवार सहमत झालेले आहेत. त्यांनी देखील तयारी दर्शवलेली आहे.
त्यांनी लगेच तयारी करावी आणि सुरुवात करावी आता निवडणुकीच्या लढाईला.
भाऊ, सुप्रीम कोर्टाचा
दोंडाईच्या नंतर जामनेरमध्ये बिनविरोध भाजपने यश मिळवलेलं आहे. आज चित्र स्पष्ट होणार आहे. अजूनही काही नगरपालिका ज्या आहेत त्या बिनविरोध होऊ शकतात आज.
प्रयत्न चालले आहेत पण अजून त्यात यश आलेलं नाही. पण अजून 2 तास आहेत. तुम्ही जर मला लवकर सोडलं तर मी एखाद दुसरी नगरपालिका निश्चित करेन.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न, भाऊ, एक शेवटचा
हो, आरक्षणाचा आरक्षण
भाऊ, आरक्षणाचा विषय आहे.
ए कॉलर माईक काढू.
भाऊ आरक्षणाचा विषय आहे. काही नगरपालिकांमध्ये आरक्षण क्रॉस केलेलं आहे,
सरक.
मला वाटतं ही बाब न्यायप्रविष्ट आहे.
त्या अनुषंगाने एक व्हिडिओ घेतो.
आरक्षणाची बाब ही न्यायप्रविष्ट आहे. मला वाटतं 23 तारखेला मला असं वाटतं की आता पुन्हा अंतिम सुनावणीच्या ठिकाणी आहे आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
ठीक.
भाऊ.